माननीय खासदार बजरंग सोनवणे हे जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांचा उल्लेख जायंट किलर असा ज्यांनी सर्वप्रथम केला ते जयंतराव पाटील आणि शरद पवार यांच्यानंतर राष्ट्रवादीतील प्रमुख चेहरा जर कोणी असेल तर ते सुद्धा जयंत पाटील आणि राष्ट्रवादी पक्षातील प्रमुख स्टार प्रचारक जर कोणी असतील तर ते सुद्धा जयंत पाटील आणि ज्यांचा उल्लेख सध्या महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून होत आहे ते सुद्धा जयंत पाटील आणि याच जयंतराव पाटलांनी मराठा आरक्षणावरती अजूनही जाहीर भूमिका घेतलेली नाही. त्याच जयंतराव पाटलांना जागा करण्यासाठी आणि त्यांची मराठा आरक्षणाविषयी नेमकी भूमिका काय आहे हे समजून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय अर्थात जयंतराव पाटील आणि जयंतराव पाटील यांना केंद्रस्थानी ठेवून मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण जयंतराव पाटील हे एकतर राष्ट्रवादी पक्षाचा प्रमुख चेहरा आहे. शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यातील प्रमुख चेहरा जर कुठला असेल शरद पवारांच्या नंतर तर तो आहे जयंतराव पाटील आणि ज्यांचा उल्लेख परत परत गेलेल्या लोकसभेपासून महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा सुद्धा होत आहे. त्या जयंतराव पाटलांची काही जबाबदारी आहे का? तर हो, निश्चितपणे आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या पक्षाचं एक काम करत आहात, त्याचे स्टार प्रचारक आहात, त्याचबरोबर त्या पक्षामधलं तुमचं स्थान सुद्धा मोठं आहे आणि मग तुम्हाला जर लोक भावी मुख्यमंत्री म्हणून तुमचा उल्लेख करत असतील तर तुमची सुद्धा या महाराष्ट्रात काही ना काहीतरी मुख्य जबाबदारी आहे आणि तुम्ही सुद्धा मराठा आरक्षणाविषयी काही ना काहीतरी भूमिका जाहीर करणं हे आवश्यक आहे. ही मागणी खरं म्हणजे मराठा आंदोलकांची आहे आणि मराठा आंदोलक तुम्हाला ठिकठिकाणी अडवून जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुमची भूमिका जाहीर करा अशा पद्धतीची मागणी करत आहेत. याचंच विश्लेषण मी ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. गोष्ट सुरुवात होते जेव्हा राष्ट्रवादी पक्षसुद्धा फुटला, जसं की अगोदर शिवसेना फुटलेला होता, शिवसेना पक्षानंतर दुसरा पक्ष जर कुठला फुटला असला तर तो होता राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष फुटला. खरं म्हणजे सुरुवातीला असं राष्ट्रवादी शरद पवारांची किंवा अजितदादांची अशा पद्धतीचा प्रकार नव्हता. राष्ट्रवादी ही एकच होती, परंतु पक्ष फुटला आणि तुमच्यातील अनेक आमदार, काही मंत्री तुम्हाला सोडून भाजपाच्या सोबत गेले. त्याचं नेतृत्व अर्थात अजितदादांनी केलं. अजितदादा आणि त्यांच्यासोबत गेलेले अनेक लोक जेव्हा पक्ष सोडून गेले, तुमचा पक्षसुद्धा ते घेऊन गेले, तुमच्या पक्षाचं चिन्हही घेऊन गेले, तुमच्यासोबत म्हणायला असं काहीही राहिलेलं नाही. मात्र तुम्हाला जर साथ कुणी दिलेली असेल तर ती मराठा समाजाने दिलेली आहे आणि तोच मराठा समाज आज जर अडचणीत आहे आणि तुम्हाला एक आकांत करून किंवा आंदोलन करून काहीतरी जाहीर करायला सांगत आहे की तुमची <clears throat> Maratha आरक्षणाला जाहीर भूमिका आहे का, जाहीर पाठिंबा आहे का, किंवा तुमची नेमकी भूमिका काय आहे ती जाहीर करा. मात्र तुम्ही ती अजूनही जाहीर करायला तयार नाहीत, हे फार दुर्दैवी आहे. तुम्ही या प्रश्नावरती मूग गिळून बसलेले आहात अशा पद्धतीचं मत आता आंदोलक व्यक्त करताना दिसत आहे. पक्ष फुटला, पक्ष फुटल्यानंतर तुमचे अनेक आमदार, खासदार, <clears throat> तुमचे मंत्री तुमच्या पक्षातून निघून गेले, ते भाजपच्या सोबत गेले आणि त्यानंतर काही काळानंतर जेव्हा लोकसभेची निवडणूक आली, लोकसभेला तुम्हाला जर खऱ्या अर्थाने जर कोणी साथ दिलेली असेल तर ती मराठा समाजाने, मुस्लिम समाजाने आणि वंचितच्या लोकांनी तुम्हाला फार मोठी साथ दिलेली आहे आणि यांच्याच जीवावरती तुमचे सगळ्यात जास्त खासदार निवडून आलेले आहेत. हे कदाचित तुम्ही विसरलेले असाल, मात्र महाराष्ट्र विसरलेला नाही, हे आंदोलक विसरलेले नाही. आंदोलकांनी त्यांचं सगळंच्या सगळं मतदान हे तुमच्या पारड्यामध्ये टाकलेलं होतं. अपेक्षा अशी होती की महायुती जर आरक्षण द्यायला तयार नाही तर महाविकास आघाडी आपल्याला साथ देऊ शकते. महायुतीचे जर खासदार पडले तर कदाचित महा महाविकास आघाडी आपल्या बाजूने येऊ शकते, त्यांना फायदा झाल्यानंतर आपल्याला मदत करू शकतात. मात्र तुम्ही अजूनही तुमची भूमिका जाहीर केलेली नाही. हा मुद्दा खरं म्हणजे हा संपूर्ण व्हिडिओ फक्त जयंतराव पाटील यांनाच उद्देशून केलेला आहे किंवा त्यांना केंद्रस्थानी मानून केलेला आहे. अशाच पद्धतीचे मी काही व्हिडिओ बनवणारही आहे. मात्र <clears throat> Rashtrawadi पक्ष आणि त्याचे जे प्रमुख आत्ता शरद पवार आहेत, शरद पवारांच्या नंतर खऱ्या अर्थाने दोन व्यक्ती फार महत्त्वाच्या आहेत, त्या आहेत सुप्रिया सुळे आणि त्यानंतर दुसरे आहेत जयंतराव पाटील. रोहित पवार हे नव्या पिढीचे आहेत किंवा ते अजून नवीन आहेत, नवखे आहेत, त्यांना इतक्या मोठ्या जबाबदारीने प्रश्न विचारलेही जातील, मराठा आंदोलक त्यांनाही विचारत आहेत. मात्र तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करत आहात. तुम्ही अगोदर काँग्रेसमध्ये हो होतात, त्यानंतर शरद पवारांच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये आलात. तुम्ही अनेक वेगवेगळी पदं भोगलेली आहेत, तुम्ही वेगवेगळी मंत्रिपदं भोगलेली आहेत आणि ज्या समाजाच्या पाठिंब्यावरती तुम्ही आजपर्यंत राजकारण केलेलं आहे तोच मराठा समाज आज अडचणीमध्ये आहे आणि स्वतःचं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला फक्त तो असं म्हणत आहे की तुमची भूमिका जाहीर करा आणि नेमकं अशाच वेळी तुम्ही मूग गिळून बसलेले आहात. तुम्ही बोलायला तयार नाहीत, तुम्ही फक्त मराठ्यांचा वापर करू पाहत आहात जो तुम्ही लोकसभेला केला. लोकसभेला अशाच पद्धतीनं भूमिका जाहीर न करता फक्त मतदान आपल्या पदरात पाडून घेतलं, तुमचे उमेदवार निवडून आले आणि येणाऱ्या लोक विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने करू पाहत आहात. हे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की जनतेला कळत नाही, मात्र जनता दूधखुळी नाही. हा जो काळ आहे तो दोन हजार चोवीसचा आहे, समाज माध्यमांचा आहे, लोक शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, लोकांना समजतंय. मात्र तुम्ही जे वेड पांघरलेला आहे किंवा जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे तुम्हाला जागं करण्यासाठी म्हणून हा माझा प्रयत्न आहे.
ज्या पद्धतीने तुम्हाला लोकसभेमध्ये <clears throat> फार मोठा प्रतिसाद मिळाला, तुमच्या अनेक जागा निवडून आल्या आणि ज्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खरं म्हणजे अहमदनगरची जागा ज्याच्यामध्ये निलेशजी लंके निवडून आले आणि त्यानंतर बीडची जागा ज्यामध्ये बजरंग सोनवणे निवडून आले, या आणि यासारख्या काही लोकांना तुम्ही जायंट किलर अशा पद्धतीचं सुद्धा नाव दिलेलं होतं. आणि हे जायंट किलर का ठरले, कशामुळे ठरले आणि एवढं भरघोस मतदान या लोकांना का झालं, त्याचं एका शब्दात उत्तर होतं मराठा आरक्षण. होय, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हा महायुतीच्या विरोधात गेला तेव्हा तुम्हाला एवढं भरघोस मतदान झालेलं आहे. त्यात तुमचं म्हणून असं काही कर्तृत्व असेल आज लोकांना अजिबात वाटत नाही. ही गोष्ट तुम्ही नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. आणि एवढा मोठा प्रतिसाद होऊनही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान देऊनही तुम्ही जर अशा पद्धतीने मूग गिळून बसणार असाल तर येणाऱ्या विधानसभेत हाच समाज आणि हाच हीच महाराष्ट्रातील जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा जयंतराव जागे व्हा. आणि मराठा आंदोलकांची जी मागणी आहे की तुम्ही फक्त तुमची भूमिका जाहीर कराल, भले तुमची भूमिका ही मराठ्यांच्या बाजूने असेल, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे अशा पद्धतीने असेल किंवा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही अशा पद्धतीची भूमिका असेल, तुमची जी काही भूमिका असेल ती भूमिका जाहीर करा, एवढंच म्हणणं या आंदोलकांचं आहे. हे आंदोलक तुम्हाला ठिकठिकाणी अडवत आहेत, तुम्हाला घेराव घालत आहेत आणि विचारत आहेत की तुमची भूमिका नेमकी काय आहे आणि तुमची भूमिका तुम्ही जाहीर करा. मात्र तुम्ही अजूनही भूमिका जाहीर करायला तयार नाही. सध्या तुमचा दौरा माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये सुरू आहे. आणि हे आंदोलन सुरू कुठे झालं तर ते मराठवाड्यामध्ये झालं. याची जास्तीत जास्त धग जर कुठे होती तर ती मराठवाड्यामध्ये होती आणि आजही अजूनही या आंदोलनाची धग मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त आहे. जे आत्ताच एक महिन्यापूर्वी जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीज निघाल्या त्याची सुरुवात मराठवाड्यामधून झाली आणि मराठवाड्यातील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखोंचा जनसमुदाय जरांगे पाटलांच्या ठिकाणी उपस्थित होता, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तेव्हा तुम्ही जर अशा पद्धतीनं असाल की आम्ही गोलगोल ठेवू किंवा आम्ही कुठलीही भूमिका जाहीर न करता फक्त आमचा फायदा करून घेऊ किंवा हे मतदान आमच्या पारड्यात पाडून घेऊ, तर अशा पद्धतीनं यावेळी होईल असं अजिबात वाटत नाही. मराठा आंदोलक आता चिडलेले आहेत आणि मराठा आंदोलकांचा एक आक्रोश आहे. तो आक्रोश तुमच्यापर्यंत जितक्या लवकर पोहोचेल तितकं तुमचा फायदा होईल किंवा तुम्ही त्यातून सेफ राहू शकाल. तेव्हा विनंती आहे की आपण ही जी भूमिका आहे ती लवकरात लवकर जाहीर करावी. त्यानंतर काही दिवसातच निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक अगदी दोन महिन्यांवरती आहे आणि ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आपण शांत राहून फक्त गप्प बसून कुठलीही भूमिका जाहीर न करता हे सगळं मतदान विरोधात गेलेलं मतदान तुम्ही स्वतःच्या पार पारड्यात पाडून घेतलं. तुमचा तुमचे अनेक उमेदवार त्यामुळे जिंकले, जे कधीही जिंकू शकणार नव्हते असेही काही उमेदवार तुमचे निवडून आलेले होते आणि त्याचं कारण फक्त एकच होतं, मी परत एकदा ते सांगतोय, त्याचं उत्तर फक्त एकच होतं आणि ते उत्तर होतं मराठा आरक्षण.
खरं म्हणजे त्या थोडासा मुद्दा त्यांनी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. डायव्हर्ट कसा केला की कांदा प्रश्न लवकर सोडवला नाही म्हणून आमचे उमेदवार काही पडलेले होते. होय, ते खरंही आहे. मात्र कांद्याचा जो मुद्दा होता तो फार फार तर दोन तीन मतदारसंघामध्ये होता, यापेक्षा तो जास्त नव्हता. मात्र तुमच्या विरोधात गेलेला मुद्दा, ल युतीच्या विरोधात गेलेला मुद्दा फक्त एकच होता आणि तो होता मराठा आरक्षण. हे राजकारणी जितक्या लवकर समजून जातील तेवढं ते स्वतःला सेफ करू शकतील आणि तुम्ही जर विधानसभेला अशाच पद्धतीनं जर करू पाहत असाल तर ते यावेळेस होईल असं अजिबात वाटत नाही. कारण लोकांनी तुम्हाला मतदान दिलं, मराठा आंदोलकांनी तुम्हाला मतदान दिलं, मात्र मतदान झाल्यानंतर तुमचे लोक निवडून आल्यानंतरही तुम्ही अजून भूमिका घ्यायला तयार नाहीत, तुमची भूमिका जाहीर करायला तयार नाहीत, तेव्हा तुम्हाला या याचा विरोध ठिकठिकाणी होणार आहे. आणि अजून तर विधानसभेचं वातावरण अजून तापायचं आहे, त्याचे प्रचार फेऱ्या सुरू व्हायच्या आहेत. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला फार मोठा विरोध होऊ शकतो, कारण तुम्ही राष्ट्रवादीतील आता प्रमुख आहात. शरद पवारांच्या नंतर एक दोन नावं जी आहेत, जसं की सुप्रिया सुळे असतील आणि तुम्ही स्वतः आहात, तर तुम्हाला आणि सुप्रिया सुळेंना फार मोठा विरोध पत्करावा लागू शकतो, सहन करावा लागू शकतो. आणि ज्यांच्या जीवावरती ही लोकं निवडून आलेली आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं सांगायचं असं की लोक तुमचा उल्लेख आता भावी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा करत आहेत आणि जर एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर तुम्हाला बसू पाहत आहेत तर तुमची जबाबदारी ही तितकीच मोठी आहे. महाराष्ट्रातील प्रश्न सोडवणं हे काय फक्त सत्तेच्याचीच सत्तेतीलच लोकांची जबाबदारी असते असं अजिबात नाही. जे विरोधातील आहेत त्यांची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे. तुम्ही या लोकांना पाठिंबा देणं हे सुद्धा आवश्यक होतं, कारण तुमचं राजकारण, तुमच्या पक्षाचं राजकारण जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवला तुमच्या पक्षाची स्थापना झाली आणि शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष झाले तेव्हापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्हाला खऱ्या अर्थाने जर कोणी साथ दिलेली होती तर ती मराठा समाजाने दिलेली होती. हे तुम्ही विसरलेले आहात. मराठा समाज विसरलेला नाही, महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही. होय, हे खरं आहे. एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा या पक्षाची स्थापना झाली तेव्हा या पक्षाला एवढा मोठा जनाधार जर कुणामुळे मिळालेला असला तर तो मराठा समाजामुळे मिळालेला होता आणि तोच मराठा समाज गेल्या एक वर्षापासून आंदोलन करतो आहे. तो अडचणीत आहे, तो प्रॉब्लेममध्ये आहे, तो समस्येमध्ये आहे. मराठा समाजाचे फार हाल चाललेले आहेत. मराठा समाजामधले लाखो कोट्यवधी कुटुंब दारिद्र्य रेषेच्याही खाली असतील अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि मराठा समाज आक्रोश करून काही ना काहीतरी मागण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत जाहीरपणे भूमिका घ्यायला सुद्धा तयार नाहीत. तेव्हा जयंतराव आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षातील सगळ्या नेत्यांनी जागा होण्याची गरज आहे, आवश्यकता आहे आणि तुम्ही तुमची भूमिका जाहीर करणं आवश्यक आहे. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. अर्थात मी एक तीन चार व्हिडिओ बनवणार आहे जे प्रमुख लोक आहेत ज्यांना मराठा समाजाचा आजपर्यंत फार मोठा फायदा झालेला आहे आणि ही लोकं जेव्हा मराठा समाज अडचणीत आहे तेव्हा त्यांच्यासोबत दिसत नाही, दिसलेला नाही, तो फक्त मराठा समाजाचा उपयोग करून घेण्यासाठी म्हणून प्रयत्न करत आहे. हे हा जो प्रॉब्लेम आहे तो असाच ठेवायचा, कुठलीही भूमिका घ्यायची नाही. आणि जर मग महायुतीच्या विरोधात जर मतदान जर गेलं तर ही लोकं आपल्याला आपोआप मतदान करतील या भ्रमामध्ये जयंतराव तुम्ही आहात, तुमचा पक्ष आहे, तुमच्या पक्षातील सगळे नेते आहेत किंवा महाविकास आघाडीचे सगळ्या सुद्धा सगळे नेते आहेत. तेव्हा हा जो सवाल मी तुम्हाला विचारलेला आहे आणि तुम्हाला का विचारलेला आहे याचं विश्लेषणही मी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. याच पद्धतीची मदत सुप्रिया सुळेंना केलेली आहे का, तर हो, त्याचंही विश्लेषण मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्याचबरोबर शरद पवारांना या पक्षाने फार मोठ्या प्रमाणात साथ दिली का, तर होय, त्याचाही एक वेगळा व्हिडिओ मी एक बनवणार आहे. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे जेव्हा त्यांचा पक्षसुद्धा फुटला, त्यांचा पक्षही फुटून त्यांचे सगळे खासदार मंत्री त्यांना सोडून गेले, मात्र त्यांना सुद्धा साथ जर कुणी दिलेली असेल तर महाविकास आघाडी म्हणून मराठ्यांनी मतदान केलेलं होतं आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मराठ्यांचं खूप मोठं मतदान हे उद्धव ठाकरे साहेबांच्या अनेक उमेदवारांना मिळालेलं होतं आणि त्यांना सुद्धा फार मोठं यश लोकसभेमध्ये मिळालेलं होतं. तेव्हा हाच प्रश्न मी उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा विचारणार आहे आणि त्यांना का विचारू नये किंवा कशामुळे विचारावा याचं विश्लेषण मी त्या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा अशा पद्धतीचे जे प्रमुख लोक आहेत त्यांच्यापैकी एक चार पाच लोकांना मी हा प्रश्न विचारून त्याचं विश्लेषण करणार आहे. त्याचं उत्तर त्यांनी दिलंच पाहिजे अशा पद्धतीचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ तर पहाच, परंतु मी जे दुसरे व्हिडिओ जे बनवणार आहे तेही माझ्या प्रोफाईलवर जाऊन पहा, त्याला लाईक करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर अशा पद्धतीचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि शेवटी जाता जाता अजून एक विनंती करतो की आपण माझ्या चॅनलवर अजून बराच वेळ आलेले आहात, परंतु अजूनही आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.